नमस्कार, Satyadarshan News मध्ये आपले स्वागत आहे. मी पायल शहा. एक नजर टाकूया आजच्या ठळक घडामोडीवर. 17 नोव्हेंबरला शिवाजी पार्क सभेसाठी उद्धव ठाकरे की राज ठाकरेंचा सस्पेन्स संपला. आता राज्यातील विधानसभा निवडणुकीच्या प्रचार तोफा आता पुढील काही दिवसात थंडावणार आहेत. मात्र 18 नोव्हेंबर रोजी राज्यभरात मोठ्या प्रचार तोफा धडाडणार असून सर्वच नेत्यांच्या विधानसभा निवडणुकासाठीच्या शेवटच्या सभा त्या दिवशी होत आहे. 18 नोव्हेंबरला विधानसभा निवडणुकीच्या प्रचाराचा तोफा थंडावत असताना 17 नोव्हेंबरच्या संध्याकाळची प्रचार सभा ही संध्याकाळची शेवटची प्रचार सभा असणार आहे. प्रत्येक पक्षासाठी ही सभा महत्त्वाची असणार आहे. त्यामुळे मुंबईत शेवटची सभा शिवाजी पार्क म्हणजेच शिवतीर्थ मैदानावर घेण्यावर दोन्ही ठाकरे बंधू आग्रही असताना मनसे अध्यक्ष राज ठाकरे यांच्या सभेला इथं परवानगी देण्यात आली आहे. 17 नोव्हेंबर हा दिवस बाळासाहेब ठाकरेंवर प्रेम करणाऱ्या, त्यांना मानणाऱ्या तमाम शिवसैनिकांसाठी सुद्धा तेवढाच महत्त्वाचा, कारण त्या दिवशी बाळासाहेब ठाकरे यांचा स्मृती दिन आहे. त्यामुळे शिवतीर्थावर बाळासाहेब ठाकरेंच्या स्मारकावर अभिवादन करण्यासाठी शिवसैनिकांची गर्दी उसळणार आहे. तर दुसरीकडे स्मारकाच्या बाजूलाच शिवाजी पार्क मैदानावर राज ठाकरेंचा आवाज घुमणार आहे. 17 नोव्हेंबरला शिवाजी पार्क मैदान सभेसाठी उद्धव ठाकरेंना मिळणार की राज ठाकरेंना, यावरचा सस्पेन्स आता संपलाय.